मंडळी, गडचिरोलीतल्या एका अत्यंत मागास भागात एक सुप्त क्रांती घडून आली. या क्रांतीमुळे आता त्या भागात सकारात्मक असे सामाजिक आणि आर्थिक बदल दिसून येत आहेत. ही क्रांती पोलिसांच्या शस्त्रातून किंवा सरकारच्या विकास कामातून घडलेली नाही, तर ती घडली ग्रामीण तरुणांच्या सातत्यपूर्ण अभ्यासातून. नक्षलवाद प्रभावित गडचिरोलीत नेमकं काय घडलं पाहूयात स्पेशल रिपोर्टमधून.
आणि आता तेवढी भी नक्षलवाद्यांची भीती नाही आहे इकडे. अगोदर होतं सर. आम्ही लहान लहान असताना बघितलं होतं असं <laughs> गावात वगैरे यायचे, तर मग ते आमचे आई वडील वगैरे आम्हाला लपवायचे का घ- घराचा बाहेर नेऊ नको निघा.
ही आहे नंदकुमारी हिडामी, गडचिरोलीतील अतिदुर्गम आणि नक्षलग्रस्त अशा dholdongri गावची तरुणी. कधी काळी नक्षलवाद्यांपासून स्वतःचा जीव वाचवण्याच्या भीतीत जगणारी हीच ती नंदकुमारी आज पोलीस भरतीची तयारी करते आणि त्याला सर्वात मोठं कारण ठरलंय gadchiroli पोलिसांची एक मोहीम.
आमचे जे पोस्टवर एक अधिकारी आहे जे पूर्ण civic action चे काम बघत आहे, आमचे दोन कर्मचारी जे civic action चे काम बघत आहे, आमचे ट्रेन्ड डी आयज आहे पोस्टवर जे पूर्ण वर्षात ते पोलीस भरतीचे ट्रेनिंग देत आहे. आमचे पोस्टवर जे अधिकारी आणि कर्मचारी पोस्टेड आहे ते सध्या स्वतः ट्रेन करत आहेत, ते क्लासेस घेत आहे, जेणेकरून त्यांचे जे एक रोल मॉडेल आणि इन्स्पिरेशन ते बनत आहे. आणि त्या कारण आहे की दोनशे पाच लोक सध्या पोलीस कॉन्स्टेबलमध्ये भरती झाले आहे.
इतका मोठा उद्देश डोळ्यासमोर ठेवत अठरा जानेवारी दोन हजार तेवीसला अतिदुर्गम अशा kotgul गावात पहिलं वाचनालय सुरू झालं. एक एक करत आज एकट्या गडचिरोलीत एकाहत्तर वाचनालय सुरू झाली आहेत आणि तिथं रोज अभ्यास करणाऱ्या विद्यार्थ्यांची संख्या आठ हजारांपेक्षा जास्त आहे.
एकेकाळी ज्या भागांमध्ये पोलीस बनण्याचं स्वप्न तर सोडा, साधं पोलिसांशी संपर्क ठेवणंही कोणी पसंत करत नव्हता, त्या संदर्भात त्यांना भीती वाटायची, त्याच गावांमध्ये त्याच परिसरामध्ये आता तरुण तरुणींना पोलीस बनण्याचे स्वप्न पडत आहेत आणि त्यासाठी ते पोलीस भरती आणि स्पर्धा परीक्षांची तयारी करत आहे. एक सकारात्मक बदल गडचिरोलीच्या ग्रामीण भागांमध्ये आपल्याला पाहायला मिळत आहे.
खरं तर गडचिरोलीतील धानोरा, कोरची, कुरखेडा, एटापल्ली, आलापल्ली, भामरागड, अहेरीसारखे अत्यंत मागास भाग, त्यामुळे इथल्या गरीब आणि मागास तरुणांनाही नक्षलवाद्यांचंच आकर्षण जास्त. पण आता बदल घडतोय. इथल्या तरुणांना नक्षलवाद्यांऐवजी पोलिसांची खाकी आकर्षित करू लागली आहे.
ह्या भरतीमध्ये होईन असा विश्वास आहे सर. नक्की होईन सर.
आ- आता काय आहे का सर, शिक्षित झा झाले लोक, त्याला पण माहीत झाला का नाही education करावा, त्याच्यात फायदा होऊ शकतो जंगलात फिरण्यापेक्षा. तो आता ज जास्त करून नाही का सर, शिक्षित झाले जास्त लोक, म्हणून नाही का नक्षलवादी वगैरे लक्ष नाही देत, घाबरत नाही सर.
तो अब यहाँ पे बहुत बदलाव हुए हैं, अब यहाँ उतना डर नहीं है, तो अब पुलिस बन सकते हैं, उतना ये नहीं है।
आधी भीती संपली आणि आता आत्मविश्वास वाढला. अशी असंख्य उदाहरणं गडचिरोलीत तयार झाली आहेत. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे याच वाचनालयामधून अभ्यास करून गेल्या दोन वर्षात तब्बल दोनशे पाच ग्रामीण तरुण तरुणींनी maharashtra police, महसूल विभाग, आरोग्य विभाग, वन विभाग यासह भारतीय सैन्य आणि इतर निमलष्करी दलात सहभागी झाले आहेत.
आर्थिक परिस्थिती चांगली नव्हती सर माझी आणि ते मग सर लायब्ररी सुरू झाली सर. मी वापस रिटर्न गेलो सर. त्यांनी पण जगदीश सर म्हणजे सर पांडे सर आहेत ना सर, त्यांनी एस डी पी सर, त्यांनी आम्हाला मदत केली सर आणि म्हणजे पोलीस म्हणजे पेपरची प्रॅक्टिस वगैरे दिली सर आम्हाला. आणि सर त्या भरती दोन हजार चोवीस प पोलीस भरतीमध्ये आठ ते नऊ मुलं आम माझ्या पोलीस मदत केंद्र कारफा यांच्या वतीने सर म्हणजे पोलीस भरती पूर्व प्रशिक्षण देऊ दे देण्यात आलं सर. त्यामधून सर नऊ पूर्व आठ ते नऊ मुलं सर सिलेक्शन झालं.
रनिंगचं फिजिकलचं सर्वांना माहीत आहे, पोलीस भरतीमध्ये रनिंग असतं, गोळाफेक असतं, ते करायचं आणि घरी जायचं. अभ्यासाचं तिथं माहोलच तयार नव्हतं. जेव्हापासून वाचनालय ओपन झालं सर्व मग तिथंच क्लासेस व्हायचं तिथंच आणि मग खाली टाईममध्ये वाचनालयात आम्ही बसायचे आणि तिथंच अभ्यास केली सर.
आज गडचिरोलीतून नक्षलवाद्यांचं रिक्रुटमेंट शंभर टक्के बंद झालंय आणि त्यासाठी एक गाव एक वाचनालय मोहिमेचा मोठा वाटा आहे. सामाजिक आर्थिक क्रांती घडवायची असेल तर बंदुकीच्या नळीतून घडवता येते, हे नक्षलवाद्यांचं सूत्र. पण खऱ्या अर्थाने सामाजिक आर्थिक बदल बंदुकीतून नाही तर पुस्तक, पेन आणि अभ्यासातून घडवता येतं, हेच गडचिरोलीतील तरुणांनी दाखवलंय.
आपला वैयक्तिक जीवन बदलायचं असेल तर त्यासाठी आपल्यालाच मेहनत करावी लागेल याची जाणीव सुद्धा या तरुणाईला होत आहे. त्यामुळे गडचिरोलीमध्ये सध्या नक्षलवादाला फक्त पोलिसांचे शस्त्र किंवा सरकारकडून केला जाणारा विकास या माध्यमातूनच उत्तर दिलं जात नाही आहे, तर स्थानिक तरुणाई आपल्या अभ्यास आणि मेहनतीच्या जोरावरही एक समर्पक उत्तर देत आहे. कॅमेरामॅन अतुल हिरडेसह rajat vashishth, ABP Majha, kotgul, gadchiroli.